तर बऱ्याच ताईंचे कॉल येत आहेत की ताई आम्हाला खूप अडचणी यायला लागल्या सेवेमध्ये. जेव्हा आपण दादांकडून सेवा घेतो ना तर त्यानंतर आपल्याला खूप अडचणी येतात. आपण काय करतो, सेवा बंद करून टाकतो. सेवा बंद करण्याचा विचार आपल्या डोक्यामध्ये येतो. तसं न करता आपल्याला सेवा कंटिन्यू करायची.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याच ताईंचे कॉल येत आहेत की ताई आम्हाला खूप अडचणी यायला लागल्या सेवेमध्ये. जेव्हा आपण दादांकडून सेवा घेतो ना तर त्यानंतर आपल्याला खूप अडचणी येतात. तर त्या कशासाठी येतात, कशामुळे येतात, तर आज तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेव्हा आपण दादांकडून सेवा घेतो तर आपल्या घरात म्हणजे आपण ती सेवा चालू करतो तर 4-5 दिवस आपण सेवा करतो, त्यानंतर आपल्या सेवेमध्ये अडचणी यायला लागतात. तर त्या कशा, म्हणजे घरामध्ये वादविवाद होणं, त्यानंतर भांडणं होणं आणि पती पतीचे वाद होणं किंवा मग आपली तब्येत खराब होणं, तर अशा अडचणी यायला लागतात. तर ह्या अडचणी जर तुम्हाला येत असतील तर तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल ना तर ती निगेटिव्ह एनर्जी काय करते, आपल्याला स्वामींकडे जाऊ देत नाही, कोणतेही चांगले कार्य आपल्या घरामध्ये ते होऊ देत नाहीत. म्हणूनच ह्या अडचणी यायला लागतात. आणि ह्या अडचणी जेव्हा आपल्या म्हणजे यायला लागतात ना, म्हणजे भांडणं होणं, वाद होणं, तर आपल्याला विचार काय येतो की आपण जेव्हापासून सेवा चालू केली ना तर तेव्हापासूनच ह्या अडचणी यायला लागल्या, तर आपण सेवा बंद करायला पाहिजे. तर हा विचार आपल्याला तेव्हा येतोच. तर आपण सेवा मग नंतर बंद करतो, तर अजूनच अडचणी मग आपल्याला यायला लागतात. मग त्यावेळी आपण काय करतो, सेवा बंद करून टाकतो. सेवा बंद करण्याचा विचार आपल्या डोक्यामध्ये येतो. तसं न करता आपल्याला सेवा कंटिन्यू करायची आहे. अशाच अडचणी म्हणजे अशा अडचणी येतच राहणार आहे, कारण की निगेटिव्ह एनर्जी आपल्याला कोणतीही चांगली कामं करू देत नाही, स्वामींकडे जाऊ देत नाही, घरामध्ये पूजा अर्चा करू देत नाही. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न येतात की ताई आम्ही जेव्हा पूजेला बसतो किंवा मग सेवेला बसतो तर अचानक आम्हाला ताप येतो किंवा मग डोकं दुखायला लागतं, म्हणजे अशा विविध अडचणी म्हणजे यायला सुरुवात होतात किंवा मग अचानक भांडणं होतात घरामध्ये. तर तुमच्यासोबत असंच काही घडत असेल ना तर तुम्ही बिलकुल सेवा बंद करायची नाही आहे. स्वामींचा आपल्याला दिवसभर नामजप करायचा आहे, स्वामींची गाणी अभंग आपल्या घरामध्ये लावून द्यायचे आहे, तारक मंत्र घरामध्ये लावायचा आहे. आणि सेवेला बसण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि गोमूत्र घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं आपल्याला सेवेचा कंटाळा कधीही येत नाही. तर अशा अडचणी आपल्याला जेव्हा येतात ना म्हणजे आपल्या सेवेमध्ये, तर आपल्याला वाटतं की जाऊ दे, आपण आता सेवा बिलकुल करायची नाही, सेवा सोडून द्यायची आहे. तर सेवेचं म्हणजे आपल्याला मन झालं पाहिजे, सेवेचं आपल्याला व्यसन लागलं पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि हळद घेतल्याने काय होतं की दिवसभर आपण पॉझिटिव्ह राहतो, सेवेचा कुठलाही कंटाळा आपल्याला येत नाही. तर त्यासाठीच हे आपल्याला रोज करायचं आहे आणि नित्य नियमानं करायचं आहे.
तर ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात ना त्यांचं कार्य काय असतं की घरामध्ये कुठलीही पूजा त्या व्यवस्थित होऊ देत नाही, कोणतीही सेवा त्या होऊ देत नाही. जर आपलं कोणत्याही सेवेने जर चांगलं होत असेल ना तर त्यामध्ये त्या बाधा आणतात. तर एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण कोणतीही सेवा करायला गेलो ना तर असं जर घडत असलं घरामध्ये वादविवाद किंवा म्हणजे अचानक ताप येणे किंवा मग डोकं दुखणे किंवा मग कुठलंही म्हणजे अडचणी येत असतात, तर असं जर तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्ही समजून जायचं की घरातले निगेटिव्ह एनर्जी ज्या असतात ना तर ते आपल्याला म्हणजे पूजा करू देत नाही, तर आपल्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. कितीही भांडणं झाली, कितीही काहीही झालं तरी आपली सेवा आपल्याला कधीही सोडायची नाही, सेवा नित्य नियमानं करायची आहे. मी त्या ताईंना समजून सांगितलेलं आहे की असं म्हणजे घडत असतं. माझ्यासोबत पण असं बऱ्याच वेळा घडलेलं आहे की मी जेव्हा दादांकडून सेवा घेतली होती तर बरेच दिवस म्हणजे माझे आणि मिस्टरांचे भांडणं होत, म्हणजे कोणत्याही कारणाहून होत. मी जेव्हा सेवेला बसत होते ना तर कुठल्याही कारणाहून म्हणजे आमचे वादविवाद होत होते आणि मी विचार करत बसत होते की असं का होतं, माझ्याकडून काही सेवेत चुकत नाही ना. तर मी नंतर म्हणजे एक व्हिडिओ बघितला, त्यात मग एका ताईंनी असं सांगितलं होतं की ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात ते आपल्याला सेवा करू देत नाही घरामध्ये. तर एका ताईंचा असा प्रश्न होता की ताई घरामध्ये बिलकुल थांबू वाटत नाही, भरपूर प्रमाणात निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये बिलकुल बसू वाटत नाही, कितीही पूजा अर्चा करा बिलकुलच म्हणजे प्रसन्नता नसते. तर प्रसन्नता वाढवण्यासाठी, पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी काहीतरी उपाय तुम्ही सांगा. तर मला माहिती असलेलेच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या पण घरामध्ये असे काही म्हणजे दोष असतील तर तुम्ही सांगितलेल्या उपायापैकी तर तुमच्याही घरामध्ये निगेटिव्हिटी असेल तर तुम्ही हे उपाय करू शकता. तर त्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे, जेव्हा आपण एखादं घर घेतो ना तर ते आधीपासूनच दूषित नसतं, आधीपासूनच त्यामध्ये म्हणजे काही दोष नसतात. आपण जेव्हा तिथे राहायला जातो, आपली वागणूक काय आहे, आपण काय बोलतो, काय विचार करतो, तर तोच परिणाम म्हणजे आपल्या घरावरती होत असतो. आपण तर बऱ्याच लोकांना सवय असते की घरामध्ये निगेटिव्ह बोलायची, नकारार्थी बोलायची, त्याचाच परिणाम आपल्या म्हणजे घरात होतो आणि सर्व निगेटिव्ह निगेटिव्ह म्हणजे वाढत जातं निगेटिव्हिटी. तर म्हणून आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आहे घरामध्ये, नेहमी पॉझिटिव्ह गोष्टीच बोलायच्या आहे. ते बोलतात ना की घरात आपण पॉझिटिव्ह जरी बोललो, निगेटिव्ह जरी बोललो तरी घर आपलं तथास्तु बोलत असतं. तर म्हणूनच आपल्याला पॉझिटिव्ह घरामध्ये राहायचं आहे, चांगल्याच गोष्टी बोलायच्या आहेत, तेव्हाच घरामध्ये चांगल्या गोष्टी घडू शकतात. आणि आपण नेहमी निगेटिव्ह बोलत राहिलो तर तसंच होतं, निगेटिव्हच घडत जातं. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त पॉझिटिव्ह बोलायचं आहे घरामध्ये. तर आज काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे पॉझिटिव्हिटी घरामध्ये आणण्याचे. तर पहिला उपाय आहे घराच्या खिडक्या ह्या ओपन ठेवणे. आपल्या घरामध्ये बाहेरची हवा येणं तेवढंच गरजेचं आहे आणि सूर्यप्रकाश पण येणं तेवढंच गरजेचं आहे.
त्यानंतर आहे टॉयलेट बाथरूमचा दरवाजा भरपूर ठिकाणी ओपनच ठेवतात, तर आपल्याला तो कधीही ओपन नाही ठेवायचा, बंद करून ठेवायचा. जेव्हा आपण ओपन ठेवतो ना तर तेव्हा नेगेटिव्हिटी जास्त आपल्या घरामध्ये पसरत असते, म्हणूनच आपल्याला टॉयलेट बाथरूम हे बंद नेहमी ठेवायचं आहे. त्यानंतर आहे आपल्याला घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी म्हणजे शुभ बोलायचं आहे, म्हणजे चांगलं बोलायचं आहे, निगेटिव्ह घरामध्ये कधीही बोलायचं नाही. त्यानंतर आहे आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे गोमूत्र टाकून. तर हळदीचं लेपन आपल्याला कधी कधी करायचं आहे, शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी आणि पौर्णिमा आणि अमावस्येला पण तुम्ही करू शकता किंवा मग तुम्ही रोज हळदीचं लेपन करू शकता. हळदीचं लेपन आपण जेव्हा उंबरठ्यावरती करतो त्याने काय होतं, निगेटिव्ह एनर्जी बाहेर जातात आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये वाढायला सुरुवात होते. त्यानंतर आहे स्वामींची सेवा करायची आपल्याला घरामध्ये. रोज आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. रोज आपल्याला सारामृताचे 3 अध्याय घ्यायचे आहे, 11 माळ जप करायचा आहे, 11 वेळा तारक मंत्र करायचा आहे. त्यानंतर आहे आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचे आपल्याला पाठ करायचे आहे घरामध्ये. तुम्हाला जर पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही रोजचे 2-2 अध्याय घेऊ शकता, म्हणजे त्याची नित्यसेवा करू शकता. त्यानंतर मग मंगल कलशाचीच आपल्या घरामध्ये स्थापना करायची आहे. आपल्या घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश म्हणजे तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणजे मंगल कलश जेव्हा आपण स्थापन करतो तर देवी साक्षात आपल्या घरामध्ये राहते, म्हणजे तिचा वास राहतो. म्हणून आपल्याला घरामध्ये म्हणजे देवाचं अस्तित्व आपल्याला वाढवायचं आहे घरामध्ये. नेगेटिव्हिटी तुम्हाला जर दूर करायची असतील ना तर देवाचं अस्तित्व आपल्या घरामध्ये असणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर आहे की दर शनिवारी आपल्याला घराची साफसफाई करायची आहे. जे काही जाळं वगैरे असतं घरामध्ये त्याने पण नेगेटिव्ह एनर्जी जास्त म्हणजे वाढतात आपल्या घरामध्ये. तर शनिवारच्या दिवशी अमावस्येला आणि पौर्णिमेला आपल्याला पूर्ण घराची साफसफाई करायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि पोचाच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि खडे मीठ टाकून पोचा मारायचा आहे. तर त्याने भरपूर प्रमाणात नेगेटिव्ह एनर्जी म्हणजे बाहेर जातात. तर तुम्ही हा उपाय शनिवारी, पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी करू शकता. आणि जे खडे मीठ आहे आणि हळद आहे ते रोज आपल्या पोचाच्या पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला रोज घरामध्ये कापूर जाळायचा आहे. कापुराने काय होतं की घरातली निगेटिव्हिटी कमी व्हायला लागते. तर एका ताईंना मी सांगितलं तर त्या ताई बोलल्या की मी फक्त गुरुवारी आणि शुक्रवारी जाळते. तर आपल्याला फक्त गुरुवारी आणि शुक्रवारी जाळायचा नाही, आपल्याला रोज घरामध्ये कापूर जाळायचा आहे. तुम्ही म्हणजे किराणामधून कापूर जास्त प्रमाणात घेऊन या आणि रोज आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर आपल्याला जाळायचा आहे. जो साधा कापूर मिळतो ना तर त्याने इफेक्ट हा कमी म्हणजे येतो आणि जो भीमसेनी कापूर आहे ना तर त्याने इफेक्ट जास्त आपल्याला म्हणजे तेवढाच प्रभाव म्हणजे पडायला लागतो घरामध्ये. आणि रोज आपल्या घरामध्ये देवाची पूजा ही झालीच पाहिजे. सकाळ संध्याकाळ आरती पण आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. त्यासोबतच आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तर इकडचा तिकडचा विचार आपण तेव्हा करत असतो. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, इकडचा तिकडचा विचार न करता, म्हणजे आपण इकडचा तिकडचा विचार करतो ना तर ते जेवण पण तेवढं दूषित बनतं आणि निगेटिव्हिटी पूर्ण त्या जेवणामध्ये जाते. आपण जसा विचार करतो आणि जेव्हा आपण ते अन्न म्हणजे शिजवतो ना, तर तोच विचार आपल्या त्या अन्नामध्ये उतरतो. आपण जेव्हा ते खातो ना, तर तेवढंच निगेटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये पसरते. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे, जेव्हा आपण जेवण बनवतो तर देवांचे अभंग किंवा मग देवांची गाणे किंवा मग स्वामींचा तारक मंत्र, स्वामींचं नामस्मरण आपण म्हणजे यूट्यूबला लावून देऊ शकतो आणि ते ऐकत ऐकत आपण जेवण बनवू शकतो. तेवढीच पॉझिटिव्हिटी त्या अन्नामध्ये उतरेल आणि तेवढंच आपण पॉझिटिव्ह पण बनू, आपलं सर्व कुटुंब हे पॉझिटिव्ह बनेल. तर मला एवढे उपाय माहिती होते आणि ते मी स्वतः फॉलो करते, स्वतः मी ते माझ्या म्हणजे घरामध्ये करत असते, तेच मी तुम्हाला सांगत असते. तर बऱ्याच त्यांचे हे प्रश्न आले होते म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला यामध्ये काही समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये मला तुम्ही सांगू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.